पहिले तर आज वैभवच्या हेच सारे गुलमोहर माझे आणि Trushnakath ह्या दोन पुस्तकाचं प्रकाशन आहे. आणि मला म्हणले तुम्ही प्रास्ताविक करा. परवा दिवशी आमची अशी चर्चा झाली की सगळ्याला सांगायचं दहा दहा मिनटं बोलायचं, आणि मी तर व्याख्याता तासभर काही सोडत नसतो माहिती, त्यामुळे आता मानसिक स्थिती तयार ठेवा. <clears throat> तर वैभवची आणि माझी मैत्री काय ही दोन दिवसातली नाही, दोन वर्षातली नाही, मला वाटतं दहा वर्षातली सुद्धा नाही, ही दोन दशकातली मैत्री. आम्ही दोन हजार दोनपासून मित्र आहोत. आणि <clears throat> ज्याला काही कळत नाही त्यांनी लिटरेचरमध्ये यावं असं माझं मत आहे. <clears throat> तर मी त्यावेळेस एक चुकून प्रयत्न करीत होतो साहित्यात यायचा, कळत काहीच नव्हतं. दोनच प्रकार माहीत होते, गद्य आणि पद्य. पद्य म्हणजे कविता असते, ती पुस्तकात शेवटला असते. इथपर्यंत आपला कवितेचा संपर्क. पण त्याच्यात <clears throat> मराठवाड्यातले पोरं जे कोणी असतील किंवा मराठवाड्यातल्या मातीतले जे लोक असतील त्यांना एक लय मोठा ध्यास असतो अण्णा परिवर्तनाचा. स्वतःला काही येत नसते पण परिवर्तन करायचं असतं. <clears throat> पण तसा एक ध्यास मी घेतला होता त्यावेळेस, आणि त्या ध्यासात असं ठरलं की मराठवाड्यातल्या तरुणांनी सुधारलं पाहिजे, त्यांच्यात वैचारिक बैठक पेटली. मग एक जण माणूस भेटला, म्हणला तरुणांमध्ये जोपर्यंत वैचारिक बैठक बसत नाही तोपर्यंत परिवर्तन शक्य नाही. मग आम्ही घेतले वाचायला पुस्तकं, काही मग कोणी मार्क्स सांगितलं, कोणी काही सांगितलं. आणि ह्या राड्यात मी होतो इंजिनिअरिंगला, इंजिनिअरिंगचं नीट यायना म्हणून मराठी पुस्तक वाचायला घेतले. <clears throat> आणि मग त्याच्यात असं ठरलं की एक मॅगझिन चालू करू आपण. स्वतःचा मेंदू अर्धवट पण एक मॅगझिन चालू करायचं ठरलं मी, कारण मराठी माणसाला दुसऱ्या ज्ञान द्यायची सवय असते. म्हणलं आपण सांगू तरुणांनी कसं जगलं पाहिजे. आणि आम्ही एक मॅगझिन चालू केलं विजय योग नावाचं. आणि ते मॅगझिन मी आमच्या इंजिनिअरिंग कॉलेजच्या हॉस्टेलला चालू केलं. आणि म्हणल्यावर पण ह्याला मॅगझिनला लोकं लागतात म्हणलं आपल्याला लिहिणारे. आणि परत लोक माणूस असा पाहिजे की जो मानधन मागणार नाही. ही एक आठ होती आपली त्यावेळेस की मानधन, कारण कोणी म्हणलं की आर्टिकल लिहायचं मानधन. मग त्यावेळेस मी माणसं शोधत होतो आणि त्यावेळेस मला एक माणूस सापडला, तो इथं स्टेजवर आहे आता, NileshRaut. मग आता हे केलंच आहे ना आता काय. मग निलेश आणि आम्ही सोबत फिरायचो गाडीवर, तो प्रसिद्धी प्रमुख, मी संपादक. आणि त्यावेळेस तो गझलमध्ये थोडी लुडबुड करीत होता, म्हणजे गझल अंक काढला होता आपण एक त्यावेळेस बशर हा रसिक म्हणून आमची लुडबुड चालू होती. पण आम्ही एक विचारांचे लोक भेटले, ते म्हणला अरे एक लय खतरनाक कवी आहे म्हणला, आपण त्याला भेटायला जाऊ. मग तो मला घेऊन गेला एका कवीकडे, ते होता वैभव देशमुख. आता हे वैभव देशमुख कवी नव्हता त्यावेळेस, ते होता पेंटर. आणि हे एक दुकान होतं छोटं पेंटिंगचं, पेंटिंगच्या बाहेर आम्ही दोघांनी गाड्या लावल्या. निलेश म्हणलं हे लय मोठा कवी आहे म्हणला. मी म्हणलं असं आहे का, ऐकू रे एखादी कविता.
आणि ते कपडे कलर बिलर देत होता. म्हणलं तू कवी आहे? आणि माझ्या डोक्यात कवी म्हणलं की डायरेक्ट मोठं ना कोलटकर डेंजर. हे म्हणलं आपला पेंटर कवी आहे. मी म्हणलं कविता ऐकू तुझी एखादी. त्यांनी कविता ऐकवली होती एक, सोन्यानं फुलला सखे, नाही का ते सोन्यानं फुलला मळा सखे, सो सोन्यानं फुलला मळा, हा हिरवा हिरवा जोंधळा पिवळा पिवळा जोंधळा, अशी कविता माझ्या अजूनही लक्षात आहे. बहुतेक त्याची मन लावून तेवढीच एक कविता मी ऐकलेली. आणि आणि मग आम्ही मॅगझिन केलं, तो संपादक झाला मॅगझिनचा आमच्या, विजय युवक नावाचं मॅगझिन. मग आम्ही बळच कविता वगैरे, आणि मग माझा ह्या सगळ्यांशी संपर्क आला. नंतरच्या काळात आम्ही आमच्या पोटापाण्यासाठी पुण्याला आलो, तसं तोही पोटापाण्यासाठी पुण्याला आला. आणि मग मार्केटिंगची कंपनी कंटेंट रायटिंग करत करत त्यांनी कविता आणि गझलमध्ये महाराष्ट्रात एवढं नाव कमवलं की आता आम्ही आम्हाला मला त्याला तेव्हा मी वैभ्या म्हणायचो, आता वैभ्या म्हणून सुद्धा म्हणा वाटला, वैभव देशमुख ते ते निले होता, ते NileshRaut झाला. <clears throat> म्हणजे ही सगळी लोकं इतकी आपापल्या मोठ्या क्षेत्रात मोठी झाली. आणि <clears throat> काही वर्षापूर्वी त्याला म्हणलं आपण एक कविता संग्रह तुझा करू, कविता गझल संग्रह करू. मी त्याच्या गझल ऐकल्या, मला कळत काहीच नाही पण मी ऐकत असतो. <clears throat> आणि <clears throat> कारण की ते लयात चांगलं म्हणतात लोकं, यमकात म्हणतात, त्याच्यातून काय सुचवायचं हे मला कधीच कळालं नाही. मी शब्दांवर लक्ष देतो, <clears throat> बरेच जण कुठून काही सुचवतात, आम्हाला तारांबळ होती आमची. <clears throat> पण कविता गझल ऐकत होतो. त्याच्यात <clears throat> वळ्या वराळकर सरांच्या गझल रंगच्या बऱ्याचशा कार्यक्रमाला पाठीमागे जाऊन बसलो, लई बोर केले की उठून मागून निघून जायचं, <clears throat> असंही बऱ्याचदा केलं. आणि <clears throat> पण कवितेवरचं प्रेम काही कमी झालं नाही. आणि ज्यावेळेस पब्लिकेशन हाऊस चालू केलं आणि सगळे लोक वैचारिक असली ते आम्ही वैचारिक चालू केलं. <clears throat> मी निविरा सरांनी सांगितलं आता रावण पुस्तक New Era <clears throat> publication house through केलं. रावण आता दीड लाख कॉप्या सेल आहेत, मराठीतलं सगळ्यात टॉप सेलिंग आहे. <clears throat> Piracy मार्केटमध्ये पण एक लाख गेलं. त्याचं कारण एक आहे, त्याचं कारण मला असं वाटतं की अण्णा त्या प्रकाशनाला होते, अण्णांनी ते प्रकाशित केलं, लाख कॉप्या गेल्या. आता वैभव तू बी आयडिया आयडिया त्यांनाच बोलवलंय परत. <clears throat> मग हेही पुस्तक खूप हिट होईल असं वाटतंय. अण्णांना भेटलो, अण्णाचा एक तर वेळ <clears throat> मिळेल का नाही अशी साशंकता होती, पण अण्णा आणि वैभव सध्या काही प्रोजेक्टवर काम करतात, त्यामुळे असं वाटलं की ते येतील. आणि अण्णांनी एका मिनिटात म्हणलं की मी येतो, मी तयार आहे. आणि कवितेवर प्रेम करणाऱ्या माणसाने पाच मिनिटात आपल्याला वेळ दिली आणि तारीखसुद्धा स्पष्टपणे सांगितली. याच्याबद्दल अण्णा तुमचं खरंच धन्यवाद. <clears throat> की अण्णाकडे लय जण कविता ऐकत असतील म्हणते, म्हणून बहुतेक ते कवितेच्या कार्यक्रमाला नाही म्हणत असतील. <clears throat> कारण कोणी भेटलं का अण्णा तुमचं कविता सगळं वाचला, ही माझी एक ऐका, माणूस कदरून जात असणार आहे. <laughs> म्हणून मी बऱ्याच कवीला म्हणलं की त्यांना कविता काय ऐकू नका तिथं आधी. <clears throat> तर आज अण्णा इथं आले. आज खरं सांगायचं म्हणजे हा कार्यक्रम मला प्रोफेशनल कार्यक्रम वाटला नाही प्रकाशनाचा, कारण की वैभव मित्र आहे, निलेश मित्र आहे <clears throat> आणि सुरेश भट ज्यांच्यावर आपण सगळेच प्रेम करतो <clears throat> त्यांचा मुलगा ChittaranjanBhat जे आज इथं आलेले आहेत. आणि वैभवचे ते चांगले मित्र आहेत. सगळ्या गझल निवडताना, त्यातल्या कविता निवडताना, त्याचा क्रम निवडताना हे सगळ्या गोष्टी ChittaranjanBhat यांनीच ठरवलेल्या आहेत. ते सांगतील तसंच पुढं सरकलेलं आहे. <clears throat> आणि याच्यात आमचे मित्र भेटले, आता कुणाल बाहेर भेटला, ते मला बाकी काय कोणाचं मला ऐकण्यात इंटरेस्ट नाही, मला फक्त चित्तरंजन सरांचं ऐकायचं म्हणून मी इथं आलो, कारण सहसा ते बोलत नाहीत. <clears throat> तर आज तुम्हाला बोलण्यास ऐकण्यासाठी सुद्धा खूप जण आलेले आहेत. आणि तुम्हा सर्वांचे म्हणजे इतक्या प्रसन्नतेने प्रसन्नतेने तुम्ही कौतिक कवितेच्या कार्यक्रमाला एन्जॉय करतात, म्हणजे मला कमाल वाटते की तुम्ही इथं आता दोन तास आम्हाला सहन करणार आहेत. <clears throat> पण हरकत नाही, हा सुंदर कार्यक्रम कौटुंबिक आहे, तुम्ही सगळ्यांचं प्रेम आणि आनंद असाच न्यू इराच्या पाठीमागे उभा राहिला तर येणाऱ्या काळात जो कवितेंची पुस्तकं चालत नाहीत, विकल्या जात नाहीत, हा भ्रम आपण तोडून टाकू आणि कवितेच्या पुस्तकांचं मार्केटिंग आणि प्रमोशन आणि ब्रँडिंग याच्यासाठी न्यू इरा जोरात काम करू. फक्तच लि लिटरेचर कवितेशिवाय पूर्ण होत नाही. <clears throat> कवितेशिवाय म्हणजे मानवी जीवनाची भाषेची सुरुवात कवितेपासून झाली. त्या कवितेंच्या पुस्तकाला परत नवीन काळ येईल, नवीन लोक याच्याला जोडल्या जातील. कवितेची पुस्तकं गिफ्ट देण्यापुरते मर्यादित न राहता ती विकतसुद्धा घेतल्या जातील, हा आशावाद मला वाटतो. तर तुम्ही सर्वजण इथं आलात त्याबद्दल न्यू इरातर्फे मी धन्यवाद करतो आणि <clears throat> थांबतो.